विक्रमी किंमत, Bittal क्षेत्रातील खरी किंमत, याचा व्यवहाराचा प्रूफ सुद्धा आपण ही रोख रक्कम आपण समोर बघत आहोत. पाच लाख एकशे एक रुपयामध्ये हा जो आहे व्यवहार संपन्न झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं गुंड-पाटील_गोट_फार्म या युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आहे SG Goat Farm येथे. तर SG Goat फार्मचे मालक आहेत इथं. तर सगळ्यात सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव स्वप्नील भारत गायकवाड, राहणार भंडीशेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हम्म.
SG Goat Farm आहे तो सध्या म्हणजे आपलं लोकेशन काय आहे SG Goat फार्मचं?
आपलं Goat फार्मचं लोकेशन आहे पंढरपूर पासून एक दहा किलोमीटर भंडीशेगाव गाव आहे.
हा,
भंडीशेगाव पासून दोन किलोमीटर अंतरावरती आपला फार्म आहे गावातच.
फार्म आहे म्हणजे शेतामध्ये आपला फार्म आहे.
हा, शेतामध्ये फार्म आहे.
तर आपण किती सालपासून म्हणजे बाबा शेळ्यांची सुरुवात केली, Bittal शेळ्यांची
साधारणतः एक पाच वर्ष झाली आपण शेळी पालन चालू केले.
चालू केलेलं आहे?
हम्म.
तर तुम्हाला हे जे Bittal शेळी पालन आहे कसं वाटतं, म्हणजे बाबा की अं, फायदेशीर आहे की तोटेशीर आहे?
नाही, फायदेशीर आहे. Bittal शेळी पालन हे फायदेशीर आहे.
कारण बऱ्याच लोकांचं काय म्हणणं आहे की बाबा Bittal शेळी पालन जे आहे ते तोटेशीर आहे. म्हणजे
नाही नाही, आपल्या तर अनुभवातून आपण चालू करतानाच Bittal पासूनच चालू केलं. आपल्याकडे देशी हा गावरान वगैरे काय नव्हतं, काहीच नाही.
म्हणजे गावरान वगैरे देशी कुठल्याच जाती नाही. बर,
फक्त पहिली आपली एक गावरान शेळी होती, तेवढीच आपली शेळी.
हा हा हा
पण आपला स्टार्टअप होताना म्हणजे फार्मचा स्टार्टअप होताना Bittal पासूनच चालू झाला आपला.
Bittal पासून पहिल्यांदा आपण किती शेळ्या खरेदी केल्या?
हम्म. पहिल्यांदा आपण दोन शेळ्या खरेदी केल्या.
दोन.
हम्म.
कुठून केल्या त्या?
अं, हे आपण इथं सिद्धेवाडी म्हणून गाव आहे तिथून घेतल्या होत्या.
बर,
आणि सगळ्या शेळ्या टोटल म्हणलं तर आपण Maharashtra तून खरेदी केल्या त्या. हा, बाहेरून पंजाबवरून नाही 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 पंजाबवरून वगैरे आपण एक पण शेळी घेतली नाहीये.
बाहेरून एक पण नाही. जे आता सध्या पंजाबवरून वगैरे भरपूर शेळ्या येतात. बर,
कसं होईल, जशी आपल्याला क्वालिटी आवडेल, चांगली वाटेल शेळी, तशी आपण आपल्या Maharashtra तूनच गोळा केल्या शेळ्या सर्व.
तर मित्रांनो एक सहा महिन्यापूर्वी जो व्हिडिओ व्हायरल झाला होता इंस्टाग्रामवरती, मिलियन मध्ये व्ह्यूज होत होते येत होते की बाबा पाच लाख एकशे एक रुपयाला जो मेल खरेदी झाला किंवा विक्री झालाय तो मेल हे आपले SG Goat फार्मचे मालक आहेत, त्यांनी खरेदी केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे तो मेल आहे. मित्रांनो पाच लाख एकशे एक रुपयाचा मेल ह्या मालकाने खरेदी केलाय. ज्यावेळेस तुम्ही शूटरला खरेदी करताना पाच लाख एकशे एक रुपये मोजले, सध्याच्या काळामध्ये की बाबा जर बघायला गेलं वीस हजार रुपयाची शेळी किंवा पंचवीस हजार रुपयाचा मेल खरेदी करायचं म्हणलं तर लोक विचार करतात.
हम्म.
तुम्ही तर पाच लाख रुपये दिलेत.
बरोबर आहे, पण काय विषय आहे, बिटलचं एक वैशिष्ट्य असं आहे, जशी क्वालिटी तसे रेट ठरले जातात बिटलमध्ये.
हम्म, म्हणजे जसं क्वालिटी तसा पैसा.
पैसा तुम्हाला मिडियम मध्ये वीस पंचवीस तीस हजारापासून पिल्ले भेटतात, ते लाख दोन लाख अडीच लाखापर्यंत सुद्धा काय आहेत.
बर, आता आपण जो पाच लाखाला मेल खरेदी केलाय त्या मेल पासून आपण आतापर्यंत उत्पन्न किती घेतलं?
आपली पहिलीच बॅच आलेली आहे, साधारणतः दहा पिल्ल आलेत.
हम्म, बर,
त्यातली दोन पिल्ल आपण बुकिंग केलेत पस्तीस हजार रुपयांनी, सत्तर हजार रुपयाला दोन पिल्ल दिलेत,
हा, मेल का फिमेल?
फिमेल दिलेत दोन.
फिमेल दिले.
हा, कसं आहे,
तर मित्रांनो आपण पिल्ल पण बघणार आहेत. तर तुम्ही हा जो मेल खरेदी केला तो मेल कुठून खरेदी केला?
हा मेल आपण नात्यापुरत्या मोरोची मधून आबा घनवट आहेत त्यांच्याकडून हा मेल खरेदी केलाय.
Maharashtra प्रसिद्ध म्हणलं तरी चालेल खली आणि चांदणी. त्यांचं Maharashtra च्या किंवा भारताच्या कोपऱ्यात जरी कोणाला विचारलं तरी चांदणीचं आणि खलीचं नाव सगळ्यांना माहिती आहे.
विचारलं. ओके,
ह्या मेलचं आणि ह्या फिमेलची आपण मेल खरेदी केला या.
अच्छा, म्हणजे शूटर जो आहे तो चांदणीचा आणि खलीचा मुलगा आहे.
हम्म. आणि खलीचा मुलगा आहे. हम्म.
तर मी शेळी पालकांना माहित असतील की आबा घनवट कोण आहेत बाबा, की एकदम म्हणजे क्वालिटी जबरदस्त. तर त्या मेल पासून आणि त्या फिमेल पासून हा जो मेल आहे तो यांनी घेतलेला आहे. तर एवढे पाच लाख एकशे एक रुपये म्हणजे काही चेष्टा नाही मित्रांनो. तर एवढे मोठी रक्कम रक्कम देऊन हा मेल खरेदी केलेला आहे. तर त्या पिल्ल पण आपण त्याची दाखवणार आहोत. ज्यांना कोणाला त्या मेलची पिल्ले खरेदी करायची असतील तर तुम्ही आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा, जर कोणाला मेलची पिल्ल वगैरे खरेदी करायची असतील तर.
अं, माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट बासष्ट पंचेचाळीस बासष्ट आणि दुसरा नंबर आहे शहाण्णव पासष्ट पासष्ट अठ्ठावन्न सत्तर.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला ह्या मेलची पिल्ल खरेदी करायची आहेत त्यांनी खाली दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. दिनचर्या कशी चालू होती की म्हणजे आपण सकाळपासून जे संध्याकाळपर्यंत?
सकाळी आपण सात ते आठ, सातच्या दरम्यान आपण ह्यांना आमोन देतो सकाळ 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 हा खुराक देतो.
सकाळ सकाळ खुराक. हा
खुराक दिल्यानंतर पिल्लं वगैरे पाजून घ्यायची.
हा
पिल्लं पाजून झाल्यानंतर सकाळ आपण ह्यांना सकाळी आठ पासून दहा पर्यंत वाळला चारा देतो. सगळ्यात पहिल्यांदा वाळल्या चाऱ्यामध्ये ह्यांना तुरबुसकट आहे.
वाळल्या चाऱ्यामध्ये काय देतो? तुरबुसकट म्हणजे स्टॉक मध्ये ठेवलेलं आहे आपण.
हा, तुरबुसकट देतो. हा, स्टॉक मध्ये ठेवलेला आहे. जर दीपावली सीझनला आपण तुरबुसकट घेतो चार टन पाच टन.
बर, हा हा
त्यानंतर दहा पासून अकरा साडे अकरा वाजे मेथी घासा चारा असतो, वल्ला चारा.
बर,
वल्ला चारा झाल्यानंतर आपल्या शेळ्या तिकडे मोकळ्या सोडतो आपण. त्या दिवसभर हा त्या कंपाऊंड मध्ये दिवसभर मोकळ्या असतात.
कंपाऊंड मध्ये. बर
ते झाल्यानंतर संध्याकाळी साडेचार पाचच्या दरम्यान आपण परत एकदा म्हणून देतो, म्हणजे खुराक देतो.
बर, खुराक देतो.
खुराक झाल्यानंतर पिल्ल पाजायची आणि संध्याकाळी तुती आणि दशरथ घास आहे.
तर अं, तुमची ही दिनचर्या झाली. आता खुराकामध्ये काय वापरता? जे आता तुम्ही खुराक फक्त मला, त्या खुराकामध्ये काय काय असतं? म्हणजे मका,
खुराकामध्ये आपण मका आणि खपरी, हा मका आणि खपरी देतो.
खपरे, एवढ्या दोनच गोष्टी वापरता.
हा,
ठीक आहे. आणि चाऱ्याचं नियोजन किती म्हणजे किती एकरामध्ये का असं काय?
एक साधारण पावणे एकर ते एकर आपण चारा गुंतवला. एक दहा गुंठ तुती केलेली आहे, एक पाच गुंठ मेथी घास, पाच गुंठ दशरथ घास आणि सुबाबळ एक पाच दहा गुंठ केलेली आहे टोटल.
बर बर, केलेले.
हा,
तर शेडचं नियोजन कसं केलेलं आहे?
शेडचं नियोजन आपण पाच पाचचे गट केलेत.
पाच पाचचे गट,
हा, तिकडल्या कप्प्यात पाच शेळ्या असतात, तिकडल्या कप्प्यात पाच शेळ्या असतात, जेणेकरून सगळ्यांना हा पाच पाचचे कट.
म्हणजे जे पाठीमाग कप्पा आहे, पाठीमाग कप्पा आहे त्याच्यामध्ये.
कारण काय होतंय, काही शेळ्या जास्त चारा खात्यात आणि बाकीच्यांना खाऊ देत नाहीत, मग त्यांना समसमान चारा भेटाय त्यासाठी आपण पार्टिशन करून पाच पाच कप्पे केले.
हम्म बर बर हा
पिल्लांसाठी आपण वर टेजिंग केलेलं आहे.
बर
जन्मल्यापासून दोन ते अडीच महिन्यापर्यंत पिल्ला आपण टेजिंग वर ठेवतो.
अच्छा,
टेजिंग वर ठेवल्याचा ही फायदा होतो, पिल्लाला त्वचा इन्फेक्शन होत नाही.
हा आणखी
आणि दुसरी गोष्ट, पिल्लांना वा पिसा मग अशा कोणत्याही गोष्टी होत नाहीत आणि लघवीचा ह्याचा सगळा निचरा होतो, सगळं खाली पडतं, वर काय राहत नाही.
हा निचरा होतो, खालच्या खाली पडतं, बरोबर आहे, तंदुरुस्त.
त्यामुळं पिल्ल तंदुरुस्त राहतात आणि त्यांना जेवढं पचनक्रिया पाहिजे तेवढी व्यवस्थित होते. माती खायचा संपर्क येत नाही, माती खाद्य भेटतं.
आता बऱ्याच शेत बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे की बाबा जन्मल्यापासून जे दोन महिने होईपर्यंत पिल्लांची कशी काळजी घ्यायची?
जन्मल्यापासून अं, आपण तर पहिले एक महिना ते दीड महिना पिल्लांना आईचं दूध देतो.
आईचं दूध.
हा, कमीत कमी दीड महिना तर त्यांना वल्ला चारा आपण काही सुद्धा देत नाही.
हम्म. बर
एक महिन्यापर्यंत खुराक पण देत नाही.
बर.
मग अं, पहिलं एक महिना कंप्लीट झाला का आपण पहिलं जंतनाशक करून घेतो त्यांना, अल्बोमार देतो.
अं, जन अल्बोमार किती मिली?
अल्बोमार अं, साधारणतः वजनानुसार असतं ते, दहा किलोला एक दोन मिलियाच्या आसपास प्रमाण आहे. त्या बॉटल आम्ही तुम्ही कोणतं वापरताय त्याच्यावर ते माप दिलेलं असतं.
ठीक आहे. हा. ओके ओके म्हणजे जर आपण अल्बोमार असो किंवा निलजान असो, हा हा हा
निलजन असो, हा कोणतंही वापरू शकता, पण पै शक्यतो पहिल्या वेळेस देताना त्यांना अल्बोमार द्यावं.
अल्बोमारच वापरावा. हा.
हा, तिथून पुढे पंधरा दिवस झालं का आपण हायटेक देऊन घेतो त्यांना. हायटेक दिल्यानंतर त्याचा एक हे होतं की त्यांच्यावर मरकी केस असतील, वापिसा जर थोड्याफार झाल्या, शक्यतो होत नाही पण झाल्याच तर ते क्लीन होऊन जातं, किंवा त्वचाचं काय रो- काय झालेलं असेल तर ते क्लीन होऊन जातं सगळं.
अं, बर. हम्म. क्लीन होऊन जातात. हम्म हम्म. बर.
आणि त्यानंतर आपण दोन महिन्याचं कंप्लीट पिल्लू झालं का अजून एक जंतनाशक देतो, फक्त बदलून द्यायचं.
जंतनाशक म्हणजे
तुम्ही जे अल्बोमार दिल त्यापेक्षा दोनचं कुठं पण द्या, हा कोणतंही द्या, चांगलं ब्रँडेड कंपनीज दिलं ना त्याचा रिझल्ट चांगला येतो.
म्हणजे निलजान द्या किंवा दुसरं कोणतंही. बर. हा.
दोन महिन्यात एकदा झालं का तिथून पुढे पंधरा दिवसांनी अजून एकदा हायटेक द्यायचं.
बर बर बर. आता हायटेक जे आहे ते तुम्ही इंजेक्शन देता की इंजेक्शन म्हणजे पंधरा दिवसाचं की महिन्याचं?
नाही नाही इंजेक्शन. हा, महिन्याचं.
एक एक महिन्याचं पिल्लू झाल्यानंतर महिले बर.
नाही नाही दीड महिन्याचं पिल्लू झालं का हायटेक द्यायचं. पहिला एक महिन्यात झाल्यानंतर अं, जंतनाशक करायचं. हा, पहिला यांचा डोस कसा करायचा, महिन्यापासून पुढचा.
जंतनाशक करायचं. बर.
पहिल्या महिन्यात झालं का जंतनाशक, पुन्हा पंधरा दिवसांनी हायटेक, पुन्हा पंधरा दिवसांनी जंतनाशक, आणि नंतर हायटेक दिलं का त्यांना कमीत कमी सहा महिने कोणतंही काय करायची गरज पडत नाही.
बर. बर.
कारण लहान पिल्लांचं कसं असतंय, चारा नवीन चालू करायला खायला लागलेलं असतंय, त्यामुळे जंत वाढायचं प्रमाण जास्त असतंय.
हा हा.
मग त्याला वेळच्या वेळेला जंतनाशक जर केलं तर तिथनं पुढे ग्रोथ व्हाय त्यांची प्रक्रिया फास्ट वाढते.
बर बर. हम्म. आता काय काय शेळीपालक काय करतात की बाबा आईचं दूध पण पाजून वरून थोडस आणखी दोन अं, अडीचशे मिली किंवा अर्धा लिटर दूध पाजतात, तर त्यामुळे काय त्रास वगैरे पिल्लांना होतो का?
हम्म. हम्म. नाही, काही त्रास होत नाही. कसं आहे माहिती आहे का, बिटलचं अं, पिल्लांचं कसं आहे, भूक वाढ जास्त आहे, त्याची वजन वाढीची ग्रोथ जास्त आहे.
बर. बर.
त्यांना तुम्ही जेवढं जास्त दूध पाजचाल तेवढं त्यांना फायदेशीर आहे. कारण कसं आहे, पहिल्या तीन महिन्यापर्यंत पिल्लाला जेवढं जास्त मिळेल तेवढं ती ग्रोथ करतं, म्हणजे वाढायला त्याच्या प्रक्रिया.
बर.
तुम्ही जर पहिल्यापासून त्याला कमी दिलं, आता आईला त्यांच्या दूध असते दोन लिटर, अडीच लिटर, काही शेळ्यांना दीड लिटर एका टायमाला दूध असतं.
हम्म. हम्म हम्म हम्म. दीड लिटर बरोबर आहे. हा.
तर दोन पिल्लात म्हणलं तर एक अर्धा अर्धा पाऊन पाऊन लिटर लिटर दूध येतं.
हम्म हम्म हम्म.
मग त्याला जर तुम्ही त्यांची भूक आता वाढवली तर भविष्यात जेव्हा ती पिल्लू चार महिन्याचं सहा महिन्याचं होतं त्या टायमाला ती जास्त खुराक खातं, जास्त वैरण खातं, त्यामुळे त्याची हाईट वाढायची, बाकीची बॉडी तंदुरुस्त व्हायची शक्ती जास्त वाढते.
हा. बर. बर. जास्त वाढते.
जर समजा तुम्ही वरून दूध नाही पाजलं लहानपणीच किंवा त्याला हाय एवढ्या सांभाळलं तर पिल्लू हाईट करत नाही, त्याची भूक कमी राहते, त्यामुळे त्याची ग्रोथ चांगली होत नाही.
हा. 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 बर. तर हा
त्यामुळे त्यामुळे ग्रोथ वाढण्यासाठी त्याला जर तुम्ही एक्स्ट्रा दूध पाजत असला तर काही सुद्धा हरकत नाही, त्याच्या साईड इफेक्ट म्हणून काय होऊ शकत नाही.
काय होऊ शकत नाही.
ठीक आहे. तर आजपर्यंत आपल्या अं, आपल्या जे फार्म वरती लहान पिल्लांची मृत्यू वगैरे झालेली आहे का?
अं, लहान पिल्लाची मरतूक झाली आपली बरं का.
बर.
काय कारणास्तव जेव्हा आपण नवीन फार्म चालू केला होता त्या टायमाला त्यांची बऱ्यापैकी म्हणजे लय झाली नाही, पण आपला विषय कसा होता, आपलं आबा घनवट म्हणून ते आहेत.
हा.
आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं आपण मेल घेतलेला, ते आमचे गुरु, त्यांना ह्यातला जास्त अनुभव आहे.
हम्म. बर.
आम्हाला काय अडचण आली तर आम्ही त्यांना फोन करतो, ते प्रत्येक गोष्टीचं आम्हाला सोल्युशन देतात.
बर. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य आहेच आबांचं.
हा, सहकार्य आहे त्यांचं आम्हाला.
हा हा.
आणि दुसरे आमच्या गावात एक डॉक्टर आहेत, ते कधी निम्या जरी फोन केला तर ते आमच्यासाठी येते.
बर. हा.
त्यामुळे त्यांच्या ह्यानं आपल्या पिल्लाला आतापर्यंत काय ही झालेलं नाही.
म्हणजे कारण कसं आहे, आता देशी शेळी पालन वगैरे जे करतात त्यांचे जवळपास म्हणजे अं, लहानपणीच पिल्लांच्या दगावण्याची शक्यता जास्त असते, तसं बिटलमध्ये नाहीये.
हा, ते कसं आहे का, हा बिटलमध्ये नाहीये. विषय काय होतोय, लहानपणी एक महिन्यापर्यंत पिल्लाला व्यवस्थित जपलं, त्याला माती खाऊ दिली नाही किंवा पाणी पिऊ दिलं नाही.
हम्म. हा. ठीक आहे.
तुम्ही लहानपणी एक महिन्यापर्यंत चांगली सुखरूप काळजी घेतली तर पिल्लांना काही होत नाही.
काही होत नाही. तर मित्रांनो, आपण आता पि- पिल्लांची क्वालिटी दाखवणार आहे. जर कुणाला पिल्ल खरेदी करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. अं, चला पिल्ल बघूया आपण. हाय असं.
बरं,
चल. तर अं, आपल्याकडे आता अं, शेळ्या किती आहेत सगळ्या?
टोटल शेळ्या आठ आहेत आपल्याकडे आणि दोन पाटे आहेत.
आठ. दोन पाठी.
पाच सहा महिन्याच्या पाटी आहेत, आपण मध्ये स्टॉकला ऍड केले ती पण.
बर, म्हणजे घरी ठेवले आपल्या स्वतः शेळ्या.
हा, घरी ठेवले.
आणि पिल्ली किती आहे सगळी आता सध्या?
सगळे पिल्ल नऊ आहेत आता, सहा फिमेल आहेत आणि तीन मेल आहेत.
नऊ. हा. त्यातली तुम्ही मगाशी काहीतरी म्हणतो बुकिंग झालीत किती?
हो, त्यातल्या दोन फिमेल आपण पाथर्डीला बुकिंग केलेत.
कुठले हे आहेत का?
अं, हा, ही एक फिमेल आहे,
ही नाही आहे का?
ती तिघी फिमेल झाली, ती आणि फिमेल.
हे का? पाठवले ही बुकिंग झालेली आहेत.
हो, साधारणतः आता हिला एक तारखेला अं, झालेल्या एक दोन महिने कंप्लीट झाले तिचे.
बर. दोन महिने.
हा
चांगले क्वालिटीला वगैरे मित्रांनो बघा, जबरदस्त आहेत. दोन बुकिंग झाले आहेत रे.
हा, ही दोन फिमेल बुकिंग झाले आहेत.
बर, कुठे दिले जात आहे लोकेशन?
हे पाथर्डीला दिलेत.
पाथर्डी.
हा, अक्कलकोटकर म्हणून एक जण आहेत मित्र त्यांचे, त्यांना हे दोन सत्तर हजार रुपयाला बुकिंग घेतले.
बर बर बर. सत्तर हजाराला दोन म्हणजे पस्तीस पस्तीस ला नवे.
हा हा, पस्तीसला पस्तीस दिलेत.
बर बर.
साधारणतः दोन महिन्याचं झालेत, अजून एक महिनाभर, तीन महिने तुम्हाला आपण देतो.
तीन महिन्याचे करून द्यायचे द्यायचे बुकिंग.
हा, दोन महिने. हा दुसरा मेल आहे.
आणि दुसरा मेल?
अं, हा एक मेल आहे आपल्याकडे.
हा
हा चल, हा मेल आहे.
हा.
हा मेल साधारणतः आता अठ्ठावीस तारखेला दोन महिने कंप्लीट झाले ह्या मेलला.
अठ्ठावीस तारखेला.
हा, ह्याची कानाची लांबी साडे चौदा ते पंधरा इंच भरेल आता चालूला.
मित्रांनो, दोन दोन महिन्याचा मेल आहे. जबरदस्त क्वालिटी एकदम. किती इंच कान आहेत?
सा- साडे चौदा ते पंधरा भरतील.
साडे चौदा ते पंधरा इंच कान आहेत मेलचे. उचलायला काय छोट नाही पिल्लू.
नाही, साधारणतः याचं वजन जर केलं तर आता साधारणतः ह्याचं वजन भरेल सतरा ते अठरा किलो पर्यंत वजन असेल, सतरा किलोच्या आसपास.
हे बघा कानाची लांबी बघा, चौदा.
हे कान आहे.
हे कान आहेत बघा मित्रांनो. तर ह्याला क्वालिटी म्हणतात. ह्याला कितीची मागणी झाली आपल्या?
अं, ह्याला एक्क्याण्णव ला मागितली हा, पण आपल्या अपेक्षित किंमत जरा थोडी वेगळी आहे, तर अपेक्षित किंमत आली तर द्यायची आपल्याला हा मेल.
बर. मित्रांनो, जर आपली एक्क्याण्णवच्या पुढे मागायचं कोणाला म्हणजे क्वालिटी जर काम करायचं असेल तर तुम्ही या मेलचा विचार करू शकता. एवढं जबरदस्त बनलेलं आहे, वय म्हणजे काहीच नाही. हे बघू शकता पिल्ला,
साधारणतः मेल
हे बघा क्वालिटी, चौदा इंचचे कान आहेत.
वीस प्लस प्लस कानाला होईल हा.
हा वीस प्लस चालवला सध्या.
चालेल.
तर जबरदस्त क्वालिटी. जर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे आपण खाली, त्याच्याशी.
बॉडी बॉडी स्ट्रक्चर तर काय आता तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलंयच, काय बॉडी स्ट्रक्चर आहे, काय काय.
दोन महिन्यात वय, दोन महिने म्हणजे काहीच वय नाही यायचं आहे का.
हो, हा पण विक्रीसाठी आहे.
तर मित्रांनो, ह्याची पण क्वालिटी बघा तुम्ही, जबरदस्त कान आहे त्याचे पण. जर कोणाला पाहिजे असेल तर यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. Bittal क्षेत्रामध्ये मित्रांनो क्वालिटी म्हणजे शूटर आहे. तर त्याच्या कानाची लेंथ बघा तुम्ही, ह्याला म्हणतात क्वालिटी. एकदम जबरदस्त असा मेल आहे. तर Bittal क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा व्यवहार झालेला हा मेल आहे. पाच लाख एकशे एक रुपये म्हणजे काय चेष्टाची गोष्ट नाही मित्रांनो. तर आबा घनवट यांच्याकडून हा मेल खरेदी केलेला गेलेला आहे. तर तुम्ही क्वालिटी कशी ओळखायची, तर सगळ्यात लांब कान, परत नंतर मेलची हाईट असो किंवा त्याचे पाय असो, त्याचे बॉडी स्ट्रक्चर असो. आता ह्या मेलचे पंचेचाळीस प्लस हाईट आहे मित्रांनो. आणि त्याचा तुम्ही नोज बघू शकता, जे नाक असतं ते एकदम असं टॉप क्वालिटीचं माथा आहे त्याचा, मोठाच्या मोठा. त्यानंतर माग पिळलेली शिंग आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता एक नंबर असे बॉडी स्ट्रक्चर असो किंवा कानाची लेंथ असो, सगळं. आपल्या माईकचा प्रॉब्लेम झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ शूट करू शकलो नाही. तर जी इन्फॉर्मेशन मला माहिती आहे ती इन्फॉर्मेशन मी सांगितलेली आहे. आपण एक सेपरेट व्हिडिओ शूटरवरती पुढच्या ब्लॉगमध्ये बनवणार आहोत. आत्ता थोडासा माईकचा इश्यू झाल्यामुळं ह्यामध्ये आपण पूर्ण ऑडिओ घेऊ शकलो नाही, तर माफी असावी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळेस आपण नक्की शूटरचा एक सेपरेट ब्लॉग बनवू, त्यामध्ये फक्त शूटरची माहिती की बाबा किती वय असताना त्याला घेतलं, किती वय चालू, किती वय झाल्यानंतर त्याला बिटलच्या शेळ्यांचं क्रॉसिंग वगैरे चालू केलं त्यांनी, आणि आता सध्या त्याचं वय वय किती आहे, त्याचं वजन किती आहे, त्याची हाईट किती आहे, कानाची लेंथ कानाची लेंथ किती आहे त्याची, हे सगळं आपण पुढच्या एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये हे करू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जे नवीन शेळी पालक चालू करणार आहेत Bittal शेळी पालन, त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.